हॅलो.
परमेश्वरजी.
हॅलो.
हॅलो. हां हां, साहेब बोलणार आहेत, तावडे साहेब बोलणार आहेत का?
हा सरजी, बोला बोला सरजी. हॅलो.
तावडे साहेब बोलणार आहेत. हॅलो.
हो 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 बाबा.
नमस्कार.
हॅलो.
हा नमस्कार विनोद तावडे.
सरजी नमस्कार, परमेश्वर इंगोले पाटील बोलतो.
बोला पाटील.
सरजी, या मुलींची आणि चार मुलांची तब्येत खूप खालावली हो.
असं आहे, त्या मुलांना मी सांगितलं, मी प्राजक्ता गोडसेला SMS केला की आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी आम्ही शिक्षण भरती प्रक्रिया 100% सुरू करणार.
हा.
हेच
आम्हाला साहेब, आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे, तुम्ही आचारसंहितेपूर्वी करणार आहे, पण तुम्ही साहेब प्रत्येक वेळी आश्वासन देता. पण 24,000 जागा शिक्षक भरायला काय अडचण आहे सर?
मग
आपल्याकडे जागा खाली रिक्त आहेत.
आता आज 24,000 आकडा हा जात तुम्ही मुद्दामून सगळे चालवताय. जेवढ्या जागा रिकाम्या आहेत तेवढ्या भरणार.
पण किती भरणार सर मॅक्झिमम? तुम्ही आम्हाला आकडा तरी सांगा.
अरे माझ्याकडे आकडा नाही ना बाबा.
पण मग सर, मग तुम्ही चॅनलवर काय जाहीर करता ते? मग मुलं तेच धरून बसतात ना. तुम्ही म्हणता 18,000, 20,000, मग मुलांना काय धरून बसतात?
असं आहे, दरवेळी मी सुमारे म्हटलेलं आहे आणि मी त्यावेळी पुढचं वाक्य असं म्हटलं असतं की जो काही आकडा दिसेल तो सगळा आम्ही भरणार. असं 1,78,000 मुलं आहेत, सगळ्यांना मिळणारच नाहीये.
हा हा हो ना, हो ना.
त्यामुळे राजकारणी लोक मुद्दाम पेटवत आहेत तुम्हाला आमच्या विरोधात. मी प्रामाणिकपणे पवित्र पोर्टल भरती करून तुमची लूट थांबवली की नाही संस्था चालकांकडनं 15-15 लाख रुपये घ्यायचे, सगळे काँग्रेसचे संस्था चालक होते.
बरोबर सर, मग आम्ही पण तुमची साथ दिली सर, त्यासाठी आम्ही संस्था चालकाच्या विरोधात तुमच्यासोबत लढलो नाही का?
त्यामुळे तुम्हाला मीच बोलावलं कोर्टात लढायला, मीच तुम्हाला वकील दिला गाठून, बरोबर की नाही?
हो ना, हो ना, हो ना. पण आम्ही तुमच्यासोबत सर पूर्ण ताकदीनिशी लढलो.
त्यामुळे माझं परमेश्वर, माझं म्हणणं असं आहे की मी रोज रोज एक तास शिक्षक भरतीच्या कामाचा आढावा रोज घेतोय. का तर मला ती वेळेत करायची आहे.
हो ना, हो ना.
आता असं असताना तुम्ही का आंदोलन उपोषण करता हे मला कळतच नाही.
पण सर, ते जे अधिकारी, जे कामचुकार अधिकारी आहे, तुम्ही त्यांच्यावर ऍक्शन घ्यायला पाहिजे.
अरे कोण, अरे अरे मी रोज करतोय तर मला माहिती आहे ना मी करू शकतोय, मी रोज आढावा घेतोय, तर तरी तुम्हाला उपोषण करायचंय का करता मला माहित नाही. ते म्हणते मला इथे येऊन लेखी द्या. अरे म्हटलं मी SMS वर पाठवलं, मी चॅनलवर बोललो मी.
पण सर ते ऐकायला तयार नाही. माझी एक आपल्याला विनंती आहे, आपण एकदा येऊन.
अजिबात नाही, नाही असं नाही, ते येऊन पण ऐकणार नाहीत. मी त्यांना स्वतः फोनवर SMS वर स्वतः मी त्यांना विनंती केलेली आहे. गिरीश बापट स्वतः त्यांना भेटून आले त्या ठिकाणी, आयुक्त दोनदा त्यांना भेटले आहेत. मला असं वाटतं कोणतेही राजकीय लोक तुम्हाला पेटवत आहेत आणि तुम्ही त्याचे बळी होत आहे. तुम्ही खूप साधी माणसं आहात.
नाही नाही नाही, असं नाही सर. आम्ही कोणाच्या आश्वासनावर, कोणाच्या याच्यावर करत नाही.
मग आता मी आता एवढं स्पष्ट सांगून सुद्धा तुम्ही उपोषण मागे घेत नाही, याचा अर्थ राजकारण आहे.
नाही नाही, काही प्रश्न नाही सर.
आणि तुम्ही खूप साधी माणसं आहात, तुम्ही खूप तुम्ही खूप साधी मुलं.
तुम्ही सर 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 ऐका.
हा.
सर, तुम्ही प्रत्यक्ष या सर. तुम्ही आल्यानंतर आम्ही आमच्यासोबत तुम्ही बोला. आम्ही जर योग्य वाटलं ना सर, आम्ही लगेच हे वापस घेऊ. त्याच्यात काय नाही पण.
नाही नाही, योग्य वाटलं हे जे योग्य वाटलं जे आहे ना, मी जे मला म्हणायचं ते स्पष्ट लिहून दिलेलं आहे आणि तुम्हाला कोणतेही राजकीय पुढारी वापरतायत, त्यामुळे तुम्ही मला भेटायला या मुंबईत, मी तुमच्याशी बोलतो.
पण सर, माहिती आहे का सर, पूर्ण महाराष्ट्रातून इथं मुलं आली.
धन्यवाद.